आणि ताम्रपट म्हणाल तर ताम्रपट हे जास्ती करून पर्सनल डॉक्युमेंट्स असतात. तर ह्याच्यामध्ये कसं असतं की एस्पेशली ही एका विशिष्ट वर्गाला दिलेली दानं असतात की ज्याच्यामध्ये तांब्याचे पत्रे घडवून त्याच्यावरती अक्षरं कोरून त्यांना दिलेलं असतं आणि पिढीजात जे त्या ताम्रपटामधून जे काही डोनेशन्स मिळालेले ते पिढीजात त्या व्यक्तीकडे ते डोनेशन्स असतात. सो that समजा एखाद्या एक्स राजानं डोनेशन दिलं ताम्रपटाच्या माध्यमातून एका विशिष्ट वर्गाला, राजवट बदलली, पण आता त्यांना जर ते जे काही डोनेशनमधून मिळालेल्या गोष्टी आहेत त्या जर त्यांना पुन्हा हव्या असतील, म्हणजे कंटिन्यू करायचे असतील, तर तो ताम्रपट जे आहे तर ते त्या नवीन राजासमोर सादर करत असत की हे हे आम्हाला पूर्वीच्या राजानं दिलेली दानं आहेत. मग तो राजा ते ताम्रपट कन्सिडर करत असे आणि मग ते राजाची मर्जी की ते डोनेशन कंटिन्यू करायचे की डिसकंटिन्यू करायचे.